नमस्कार भावा बहिणींनो माझ्या, काय करतास? कशास बरी आहेस ना? बघा आम्ही काय करत होती. बघ काय आणलं होतं बघा, बघलास काय आम्ही आणलो बाजारातून. आज रविवार हा, म्हटलं आज काहीतरी वेगळा खाऊन बघायचा. हे बघा असा
येळानं मुळेत मुळे ते
तेच वेगळा म्हटलं काहीतरी खाऊन बघायचा. आणि करलतच बघा कसे ते असे घ्यायचे, आडाळ्यावर करलायचे. कोणा करलू केलं त्यांनी करलायचे, नाहीतर आपल्या उकडून खाऊ शकतो. बघा कसे ती शिपिये घ्यायची, शिपिये मस्त लागतात चोपून खाऊ. त्यात ठेवला काय रस येतात त्याच्या शिपियांचो.
शेंगे बटाटे घालायचे, एक नंबर
आणि काय करायचा,
खायचे, सुंदर लागते मस्तपैकी. जिभेची धार मात्र जायत तर बघू
आणि
आणि का
किती रुपयाचे आणलं असते?
दोनशे रुपये थोडे होऊन.
दोनशे रुपये वाटो.
दोन वाटे
बघा कसे काय आहेत ते, बघलास दिसले तुमका? हे बघा
मासे बहिणीला पाचशेच्या खाल जाऊ नको,
माझे पाचशे रुपये.
मग पाचशेच्या खाली मासेच ना काय खातलं, महागाय दुनियेची.
बघा असे करलूक आहेत, तुमका कोणा करलूक येतात काय काय ते आमका सांगा कमेंट करून.
जेवूक यावा दुपारी.
बाबू तेल ओतूया. हे बघा शेंग बटाटे उकडून घेतलं. आणि हे बघा हे अशी माष्टा, ही शिपिये ठेवले. ही बघा ही माष्टा बघा बघा. आता आपण तेल घातलं, आता मसाला घालायचो.
माझं तुम्ही काय
मसाला घालायचो, असं परतायचं बघा.
परतलं मस्तपैकी. आज कमी वाटतं माका, म्हणजे ते तिखट जास्त लागतं.
घाल मध्ये. मधी घाल.
तिखट असला काय त्यांका जेवल्यासारखं वाटतं बघा. मसालो झालो मस्तपैकी. आता बघा हे हे बघा, हे आता वतायचं कसं हे आता वतला ना, हे सावकाश वतायचे, कारण हे उकडून घेतलेले बटाटे आणि शेंगे, ते उकडून घेतल्यामुळे ते लेट घालायचे. आणि हे बघा खोबरा, कांदो, लसूण, हे कोथिंबीर असं करून घेतलेलं आहे बघा. त्या पूर्ण घालायचा वाटा, उघडतच नाही हा मिक्सर. हे बघा असं घालून घ्यायचा मस्तपैकी. त्याका कड येऊ बघा कसा शिजला ना, कडीलो काय लाल लाल असं वर मस्तपैकी आहे त्याला. आपण काय करूया, कोकमा घालूया. कोकमा ही बघा मी कोकमा घेतलंय बघा, ही धुवायची, धुवून घेऊया. कोकमा घेतली धुवून, त्याची अशी लहान लहान करायचं. हे बघा अशी पेचायची मस्त तुकडे करायचे त्याचे. मग त्याचा आंबटपणा मस्तपैकी ते हे का हे बघा असं टाकायचं.
अशा हिवस मासे बिशे असले ना त्याच्यात कोकमा टाकायची. कोकमा म्हणजे रतांब्याची, रतांबे फोडून त्याचे कोकमा बनवायची. ती आम्ही टाकले आता. आणखी आम्ही हे शेंगे शेंग बटाटे घालतले बघा. हे बघा शेंग बटाटे घातले. हे बघा कसं आता बघा. आणि आमची व्हिडिओ बघा जरूर. आता आपण मीठ टाकूया. जास्त ढवळता नाही म्हणजे आता शेंग बटाटे ती मोडान जाईल. मीठ टाकूया, मीठ टाकूया बघा. बघा कसं कलर मस्तपैकी दिल्यानंतर बघा. आमच्या मसाल्यात सगळं सामान आहे ना, बघा कसं कलर देतात तो.